सर्वप्रथम सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर Savitri News India चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आणि आज आपणासमोर असाच एक नवीन विषय घेऊन प्रस्तुत झालेली आहे. मुलांना शाळेत लवकर घातल्यावर काय होऊ शकतं हा विषय आज आपण बघणार आहोत. जगभराच्या स्टडीजनंतर हे लक्षात आलं आहे की वर्गातली जी सर्वात लहान मुलं असतात त्यांना ए डी एच डीचं डायग्नोसिस मिळण्याची शक्यता अधिक जास्त असते. ए डी एच डी म्हणजे काय, तर attention deficit hyper activity disorder असं त्याला म्हटलं जातं. आपल्याकडे घाईघाईने वर्ष वाया जाऊ नये म्हणून मुलांना शाळेत कोंडलं जातं. ही जी सर्वात लहान मुलं असतात त्यांच्या मेंदूची व्यवस्थितरित्या योग्यपणे वाढ झालेली नसते आणि त्यामुळेच त्यांची कार्यक्षमता त्या बाबतीत अगदी कमी पडते. आपण म्हणतो की एका वर्षाने काय फरक पडतो, त्याला टाकलं आहे तर काय हरकत आहे, मुलांना शाळेची सवय होते. पण नाही, <clears throat> ते अगदी चुकीचं आहे. पाच वर्षाच्या मुलासाठी एक वर्ष म्हणजे त्याच्या आयुष्याचा वीस टक्के भाग आहे. दहा वर्षाच्या मुलासाठी तोच दहा टक्के भाग आहे. पण हा विचार पालकांनी करायला हवा. चाळीस वर्षाच्या माणसाशी अगदी पन्नास वर्षाच्या माणसासोबत कंपॅरिझन केल्यासारखं हे होईल. त्याच्यामुळे ते मूल अजूनही त्याच्यात हवी तेवढी परिपक्वता, मॅच्युरिटी आलेली नसते. त्याची बुद्धिमत्ता असेल पण बाकी बाबतीत तो मुलगा कमी पडतो आणि तो इनव्हेरिएबली अगदी अस्वस्थ दिसतो. कारण पुढचं मूल हे या डिसेंबरमधलं असेल तर आपलं मूल हे पुढच्या डिसेंबरमधलं असतं आणि हा एका वर्षाचा गॅप हा एका वर्षाचा गॅप आपल्या मुलांमध्ये जाणवतो. तेव्हा आपण लक्षात घ्यायला पाहिजे की योग्य वेळी मुलांना शाळेत घालायला हवं. मुलांना खेळायला जागा पाहिजे असते. आपण एखाद्या घरामध्ये एखादे आजोबा असतील, त्यांना काचेच्या वस्तू जमा करण्याचा फार शौक असतो, फार आवड असते आणि त्याच घरामध्ये अगदी तीन वर्षाचा बाळकृष्ण असतो, तर त्यांच्या आजोबांच्या काचेच्या वस्तू तिथे सुरक्षित नाहीत, तर आपण त्या घराला ए डी एच डी म्हणावं की त्या मुलाने त्या घरात राहण्याने त्या मुलाला ए डी एच डी झालं असं म्हणावं, हा देखील एक विचार करण्यासारखा भाग आहे. तर आजोबांच्या वस्तू त्या ठिकाणी सुरक्षित नाहीत, तेव्हा या गोष्टींचा देखील पालकांनी विचार करायला हवा. काही ठिकाणी आपण बघतो की का काही घरांमध्ये अगदी जसंच्या तसं जिथल्या वस्तू तिथे ठेवायला हव्यात अशी कडक शिस्त आणि नियम असतात. जसं की कपड्यांच्या घड्या अगदी व्यवस्थित झाल्या पाहिजे. मुलं खेळत असतात, मुलं खेळताना मुलांनी जागच्या जागी आपल्या वस्तू खेळणं झाल्यावर ठेवायला हव्यात. हे जरी ठीक असलं पण मुलांचं हे खेळण्याचं वय आहे. मुलां ज्या ठिकाणी मुलं असतात, ज्या घरामध्ये मुलांचा वावर असतो ते घर घर आहे, ते काही शोरूम नाही की प्रत्येक वस्तू ही जागच्या जागी ठेवायला हवी. याचा देखील पालकांनी विचार करायला हवा.
आणि म्हणूनच हे भयंकर नियम आपण बाजूला सारून आपल्या मुलांना नॉर्मली वागवूयात. त्यांना ॲबनॉर्मल म्हणू द्यायचं नसेल तर त्यांच्या समवेत आपण वेळ घालवूयात आणि योग्य वयात योग्य वेळीच त्यांना शाळेत घालूया. चला तर मग मुलांना अति प्रेशर, अति बर्डन न देता त्यांच्यावर योग्य वयात योग्य संस्कार करून त्यांना शाळेत घालूयात आणि त्यांचं बालपण अगदी अबाधित आणि स्वच्छंद मुक्त ठेवूयात. माझ्या शब्दांना इथेच विराम देते आणि थांबते. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.